जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आमदार वैभव नाईक यांनी आमदार नितेश राणे यांच्या बीडवाडी येथील विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगीच्या भाषणाचा संदर्भ देत आमदार नितेश राणे हे खरंच बोलले असा चिमटा काढला. नेमके आमदार नितेश राणे बीडवाडीच्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी काय बोलले होते, बीडवाडीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा कसला लागला होता बॅनर, त्यावर आमदार राणे यांनी तेथील भाषणात काय केली होती व्यक्त प्रतिक्रिया आणि त्यानंतर त्यावर आमदार वैभव नाईक यांनी नेमकी काय दिली आहे प्रतिक्रिया, पहा Sindhudurg तील दोन आमदारांमध्ये रंगलेला हा कलगीतुरा.
अतिशय योग्य मुद्दा आणि कळीचा मुद्दा नजरेसमोर आणला. कारण का आता येताना मी एका कोणाचा तरी दुसऱ्या पक्षाचा राजकीय बॅनर पाहिला. असे कोणीही बॅनर पोस्टर लावणारे खूप बाजारपेठामध्ये मिळतात, त्यांना तिथपर्यंत ठेवा. आतापर्यंत निधी आणण्याची एवढी त्यांची लायकी नाही आणि तरी पण असे बॅनर लावायचे आणि ग्रामस्थांमध्ये गैरसमज पसरवायचा हा जो काही कार्यक्रम ह्या अन्य पक्षांचा सुरू आहे, कुठे ना कुठेतरी थांबला पाहिजे.
खरं तर महायुतीचा मेळावा दोन तीन दिवसापूर्वी झाला आणि त्या संदर्भात महायुतीच्या मेळाव्यामध्येच खरं तर कुरबुर सुरू होती आणि काल नितेश राणेंनी जी शिंदे गटाची लायकी काढली ती योग्यच पद्धतीने काढलेली आहे. पहिल्यांदाच नितेश राणे खरं तर खरं बोलले आहेत की ह्यांची लायकी काय आणि sindhudurg जिल्ह्यातली जे शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत त्यांची लायकी ही आहे की विकासासाठी निधी आणायचा नाही, फक्त पैशाची आमिष द्यायची आणि sindhudurg जिल्ह्यातल्या लोकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करायचा. हेच खरं तर गेल्या दोन वर्षात शिंदे गटाच्या माध्यमातून sindhudurg जिल्ह्यामध्ये चालू आहे की लोकांना पैशाची आमिष दाखवायची, लोकांना ठेकेदाराची आमिष दाखवायची आणि करायचं कुठलंच काम नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये तरी त्यांनी यातनं सुधारावं आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये ही प्रबोधनानं आमिष न देता विकासासाठी कुठेतरी सहकार्य करावं आणि त्यानंतर तुमची sindhudurg, नाहीतर ही लोकं आज आमदारांनी काढली, उद्या लोकं तुमची लायकी काढतील आणि त्यामुळे तुम्ही अजूनही सुधारा आणि विकास कामासाठी काय करता येईल हे बघा. आणि ह्या खरं तर एकमेकांना हे दाखवण्यासाठी, खरं सत्ता घेण्यासाठी, खरं तर संजय आग्रे आणि नितेश राणेंचं काय होतं, खरं तर दोन वर्षापूर्वी एकमेकांना पाण्यात बघत होते, दोघं दोघं एकमेकांच्या विरुद्ध तक्रार करत होते. आज नाईलाजाने त्यांना एकत्र व्यासपीठावर उभा बसायला लागले आणि त्यामुळे ही युती काय जास्त दिवस टिकणार नाही आणि लोकांना पण ती आवडणार नाही.
म्हणजे निश्चितच महायुतीमध्ये मिठाचा खडा पडला असं वाटतं.
नाही नाही महायुती खरं तर ही महायुती शिवसेनेला शिवसेनेला कमी करण्याची किंवा शिवसेना संपवण्यासाठी ही युती झालेली आहे आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीने शिंदे गटात असून देत, राष्ट्रवादीला असून देत, काही किंमत देत नाही आणि फक्त येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची मतं खेचण्यासाठी हा प्रयत्न करत होते. परंतु त्यांना पण लक्षात आलं की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबर सामान्य सामान्य जनता आणि सामान्य सामान्य शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबर आहे आणि त्यामुळे ह्याचा कुठलाही फरक पडला नाही हे सगळ्यांनाच लक्षात आलंय आणि त्यामुळे हळूहळू लोक यांची लायकी काढून ह्यांना सत्तेतनं, लोकसभा निवडणूक झाली की ह्यांना सत्तेतनं बाहेर काढतील.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.